नमस्कार, Parbhani Newsमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
वंचित बहुजन आघाडीचे युवा जिल्हाध्यक्ष गणेश गाडे यांचा वाढदिवस वंचित बहुजन आघाडीच्या वतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळा परिसरात साजरा करण्यात आला. यावेळी केक कापून पुष्पहार घालून हा वाढदिवस साजरा करण्यात आला. यावेळी वंचित बहुजन आघाडीचे जिल्हाध्यक्ष भारती, वंचित बहुजन आघाडीचे पदाधिकारी प्रमोद भाऊ कुठे, रणजित मकरंद यांच्यासह पदाधिकाऱ्याच्या वतीनं त्यांना वाढदिवसच्या शुभेच्छा देण्यात आल्या.
या सगळे या.
आज युवकचे जिल्हाध्यक्ष माननीय गणेशरावजी गाडे साहेब यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
वंचित बहुजन आघाडीचे युवा जिल्हाध्यक्ष सन्माननीय आमचे गाडेसाहेब आज यांचा वाढदिवसानिमित्त सर्व वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्ते व नेत्याच्या वतीनं जिल्हाधिकारी कार्यालय या ठिकाणी वाढदिवस साजरा करण्यात आलेला आहे. परभणी जिल्ह्यातील आमचे गाडेबंधूचं खूप चांगल्या प्रकारे जिल्हाध्यक्षाच्या पदावर असून काम चालू आहे. अनेक युवकांना त्यांना वंचितमध्ये जोडलेलं आहे. मुस्लिम बांधव काही त्यांना जोडलेले आहेत आणि गोरगरीब जनतेसाठी अहोरात्र रस्त्यावर उतरून त्याला न्याय द्यायचं काम सन्माननीय आमचे गणेशभाऊ गाडे करतात. तुम्ही कुठल्याही अडीअडचणीला असो, कुठल्या कार्यक्रमाला असो व अनेक गोरगरिबांचे प्रश्न असतील त्यावेळेस रस्त्यावर उतरून त्यांना न्याय देण्याचं काम केलेलं आहे. मी त्यांना त्यांच्या वाढदिवसानिमित्त दीर्घ आयुष्य लागो अशी मंगलकामना देतो आणि आपण येणाऱ्या काळामध्ये वंचित बहुजन आघाडीची नगरसेवक म्हणून पहिले घोषित व्हावा अशी मी सर्व महापुरुषांच्या चरणी प्रार्थना करतो आणि त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो.
वंचित बहुजन आघाडीचे तरुण तडफदार युवकांचे प्रेरणास्थान आमचे मित्र सन्माननीय गणेशजी गाडे यांचा आज वाढदिवस आहे. त्या वाढदिवसानिमित्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पूर्णाकृती पुतळ्याजवळ त्यांचा वाढदिवस साजरा केलेला आहे. त्या वाढदिवसानिमित्त त्यांना वंचित बहुजन आघाडी शहर शाखेच्या वतीनं व मी माझ्या सर्व कुटुंबाच्या वतीने त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो आणि त्यांनी अधिक अधिक वेळ वंचित बहुजन आघाडीच्या पक्षाचं काम करण्यासाठी व श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांचे विचार तळागाळात पोहोचण्याचं काम करावं अशी मी त्यांच्याकडून या त्यांच्या जन्मदिनी अपेक्षा करतो. जय भीम, जय वंचित बहुजन आघाडी.
युवकांचे जिल्हाध्यक्ष वंचित बहुजन आघाडीचे गणेशरावजी गाडगे यांना वाढदिवसाच्या गाडे यांना मी आमच्या पक्षाच्या वतीनं, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आमच्या पक्षाच्या वतीनं त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देऊ इच्छितो व त्यांनी युवकांचे कामे व तळागाळातील लोकांना पुढे नेण्याचे काम करावे अशी त्यांना शुभकामना देतो मी.
आज सर्व पक्षीय <clears throat> पक्षामार्फत माझा वाढदिवस साजरा केला, त्याबद्दल मी सर्वांचे मनोस्व आभार मानतो व <clears throat> सर्वसामान्याचं प्रत्येक प्रश्नाचं उत्तर म्हणून त्याच्या अन्यायाच्या वाचा फोडण्यासाठी वंचित बहुजन आघाडीमार्फत काम करत राहील आणि यापुढेही <clears throat> करत राहील.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.